सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्रांनो, प्रत्येक वेळा आम्ही तुमच्यासमोर नवीन नवीन राजकीय नेते आणि समाजकारणामधले चांगले व्यक्तिमत्व, ज्यांनी लोकांसाठी चांगलं काम करत आहेत, त्यांना समोर आणत आहे. आज Solapur जिल्हा अक्कलकोट तालुक अक्कलकोट पंचायती समितीचे माजी 4 वेळा सदस्य आणि दोडयाळ ग्रामपंचायतीचे माजी 3 वेळा सरपंच म्हणून काम केलेले आहेत. 1980 पासून या भागामध्ये अनेक समाजकारण आणि राजकीय क्षेत्रात चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते माननीय श्री विलास गव्हाणे साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांना आपलं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियामध्ये सर्वप्रथम हार्दिक स्वागत आहे सर. सर्वात प्रथम आपलं स्वागत. सर, गेल्या अनेक वर्षापासून समाजकारण आणि राजकारणात तुम्ही आहात. सर्वात प्रथम तुमचा राजकीय परिचय आमचं प्रेक्षकांना सांगा सर.
माझं राजकीय समाजाला सांगण्यात म्हणजे सन 1980 पासून आज तागायत मी स्वतः, आमचं ग्रुप, आमचं पार्टी, आम्ही सर्व मिळूनच एक ग्रुपनं आतापर्यंत सरपंच म्हणून आम्ही पदभार स्वीकारलेला आहे.
सर, राजकीय क्षेत्रामध्ये येण्याचं कारण काय आणि राजकीय क्षेत्रच का निवडला?
राजकीय क्षेत्राचं कारण म्हणजे याच्या अगोदर आमचे गावचे सुपुत्र कैलासवासी सिद्धरामप्पा गिराप्पा अळगोदे पंचायत समिती सदस्य म्हणून होते. आमच्या गावचं एक नावलौकिक आहे, हे कंटिन्यू आमच्या गावात आमच्या अगोदर कैलासवासी सिद्धरामप्पा अळगोदे पंचायत समिती सदस्य म्हणून होते. त्यांचं आमच्या राजकीय थोडं सुडबुद्धीनं वागणं, बोलणं, चालण्यामध्ये फरक झाल्यामुळे त्यांच्या विरोधात निवडणूक लढवत आम्ही तेव्हापासून आता राजकारणात प्रवेश त्यांच्यामुळे प्रवेश करत आलं. मग ते तसंच स्पर्धा करत ते आतापर्यंत निवडणूक लढवत तसंच राहिले.
हा राजकीय क्षेत्रामध्ये आपल्याला एक मार्गदर्शक आणि गुरुवर्ग म्हणून कोणाला मानतं सर?
गुरुवर्य म्हणजे आपल्याला म्हणजे गुरु म्हणजे राजकीय गुरुवर्य म्हणतात.
राजकीय गुरु.
कसं आहे, राजकीय गुरुवर्य आतापर्यंत जे जे राजकीय गुरु म्हणले ते आता माहीत होऊन गेलेत. आम्ही तसं कैलासाची पार्वतीबाई मळगोंडा आमचे राजकीय गुरुवर म्हणजे त्यावेळेला 80 साली त्यांनी आम्हाला सहकार्य मदत केले. त्यावेळेला म्हणजे मला त्यावेळेला समन्वय समितीचे अध्यक्ष केले. समन्वय समिती अध्यक्ष म्हणजे सर्व काही स्कीम तहसील ऑफिसमध्ये समन्वय समिती म्हणजे मिनी आमदारचं पोस्ट होतं त्यावेळेला. त्यांनी मला समन्वय समितीचे अध्यक्ष केले होते पार्वतीबाई मलगोंडा, कैलासाची पार्वती मलगोंडा.
सर, 1980 मध्ये ज्यावेळी तुम्ही राजकारणात प्रवेश केला तेव्हाचं राजकारण आणि आज 2025 आताचं राजकारणामध्ये काय अंतर दिसून येतो?
तेव्हाचं आताचं भयानक आहे. एकाचे कोण लोकांना विश्वास नाही, दर्शाच्या श्रद्धा नाही, कामाची किंमत नाही. काही लोकांचे जे जुने लोक आहेत आतापर्यंत कामाला किंमत देते, माणसाला किंमत देते. जे नवीन पिढी आहे चलती का नाम गाडी म्हणल्यासारखं आता सध्याला तसंच चालू आहे.
4 वेळा पंचायती समितीचे सदस्य म्हणून काय महत्त्वाचं काम तुम्ही केलेलं आहे सर?
माझ्या भागामध्ये मी 4 वेळा पंचायत समिती सदस्य झालो. 4 वेळामध्ये 3 मतदारसंघामध्ये निवडून आलो, एकाच मतदारसंघामध्ये निवडून आलो नाही. प्रत्येक वेळेला 4मध्ये मी 3 मतदारसंघ वेगवेगळ्या मतदारसंघात निवडून आलो. प्रत्येकाचं गोरगरिबाचं काम, कुठलंही काम असू दे, कुठल्याही घरच्या तरापर्यंत काम असू दे, मी करत आलो. त्याच्यामुळे मतदारसंघ चेंज करून तालुक्यामध्ये एकमेव माणूस असा आहे की मतदारसंघ चेंज करून मी निवडून आलो. फक्त एकाच मतदारसंघात नाही, मी 4 वेळा निवडून आलो तर 3 मतदारसंघात निवडून आलो. प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या मतदारसंघात.
सर, त्यासोबतच पंचायतीमध्ये पण 3 वेळा सरपंच म्हणून तुम्ही काम केलेलं आहे, तो अनुभव कसा होता आणि त्या कालावधीमध्ये काय महत्त्वाचं काम तुम्ही तुमच्या गावासाठी केलेलं आहे?
त्यावेळेला बघा, आम्ही 83-84ला ज्या वेळेला संजय गांधी श्रावणबाळचं प्रकरण, संजय गांधीचं प्रकरण चालू झाले, 83-84ला अंतुले मुख्यमंत्री झाल्यावर चालू झाले, तेव्हापासून लोकांच्या संजय गांधीचे प्रकरण असू दे, गोरगरीबला त्यावेळेला हे साधं घरण होते, घरकुल असू दे, विहिरी असू दे, मोटर असू दे, शेतकऱ्याला सुधारण्यासाठी जे जे शक्य आहे माझं गाव माझ्या मतदारसंघामध्ये मी प्रामाणिक प्रयत्न केले आहे.
अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी दुसऱ्यांदा या भागातून निवडून आलेले आहेत. तर यावेळेस पूर्ण अक्कलकोटीत जे काही प्रश्न आहेत ते सोडवतील दादा असं आपल्याला वाटतं?
100% दादा सोडवते. जे 70 वर्षामध्ये कोणी काम केलं नाही तेवढे फक्त एक सचिन दादांना काम केलं आणि करू लागले.
सर, शेतकऱ्यांसाठी इथं अक्कलकोट भागात आणि अक्कलकोट तालुक्यामध्ये आणि तुमचं भागामध्ये काय शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे?
शेतकऱ्याचा फक्त प्रॉब्लेम आहे पाणी. उजनीचं पाणी आणण्यासाठी माझ्या मतदारसंघामध्ये दादांना पाणी येऊ लागले, आणले तर पाणी येऊ लागले.
पाणी येत आहे आता.
आता सध्या येत आहे, चालू आहे, ते पैप टाकू लागले, पडू लागले, चालू आहे सध्या.
सर, आता मॅडम विद्यमान पंचायतीचे सरपंच आहेत, तर तुम्ही त्यांना काय सल्ला देता आणि कोणत्या कामांवरती जोर देत आहे सध्या?
मॅडम कुठले म्हणून
मंडळी तुमचे आता सरपंच आहेत, तर काय करणार?
गावच्या विकासासाठी जे जे काय आवश्यकता आहे, रस्ते असतील, गटर असतील किंवा वैयक्तिक कोणाचे कामं असतील, काय काय प्रकरणं शासनाचे काय काय सुखसुविधा मिळतील, ते प्रत्येक स्कीम माझ्या गावात किंवा माझ्या मतदारसंघामध्ये सर्वात तालुक्यात जास्त राबवलेलं फक्त मी एकमेव आहे.
सर, पंचायती समिती आणि गावच्या पातळीवरती खूप तुम्ही निवडून आले, लोकांनी तुम्हाला काम करायला संधी दिली, परंतु तुम्ही जिल्हा परिषद इथे तुम्हाला संधी नाही मिळाली का, गेले नाही काय सर?
जिल्हा परिषदला काय गेलं नाही, त्यावेळेला आम्हाला संधी होती, परंतु त्यावेळेला राजकीय दबावापोटी आम्ही प्रत्येक वेळेला, मी 4 वेळेला इच्छुक होतो, 4 वेळेला मला पंचायत समितीने ढकललं गेलं, जिल्हा परिषदला दुसऱ्याला देत गेलं. त्याचं कारण म्हणजे आता स्टेटमेंट देणं म्हणजे चुकीचं होते ते. आता त्या त्या वेळच्या घटना वेगळ्या, त्या त्या वेळची परिस्थिती वेगळी होती, तसं होत गेलं ते.
आता निवडणूक पण अजून पुढील दिवसात निवडणूक येणार आहे, जिल्हा परिषद आणि पंचायती समिती, तर त्यामध्ये पक्षाच्या बळकटीसाठी आणि तुम्ही त्यामध्ये इच्छुक आहे सर?
पक्षाचे बळकटी तर राहायचं करू लागलोच आणि मी जिल्हा परिषदला भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक राहायचं.
सर, तुम्हालाच तिकीट का भारतीय जनता पार्टीने का द्यावं, याचं मागचं कारण काय महत्वाचं, काय सांगाल तुम्ही?
मागचं महत्त्वाचं म्हणजे जे माझ्या मतदारसंघामध्ये जे गोरगरिबांचा विकास कामं करत आलो मी, लोकांसाठी, गोरगरीबी जनतेसाठी, मतदारसंघासाठी माझ्या एवढं कोणी विकास कोणी केलं त्याचं निरीक्षण करून पक्षानं सर्व चौकशी करून तिकीट देणार आहेत. त्याच्यामध्ये माझ्या मते मी वैयक्तिक मी मत बोलतो तर मीच फर्स्ट येईन असं मला वाटतंय आणि पक्षाने जे आदेश दिले त्याप्रमाणे वागत राहणार, वागणार.
भारतीय जनता पार्टीचे जे काही वरिष्ठ आहेत, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला तिकीट मिळेल त्यांच्याकडून, आणि काय विनंती कराल सर आमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जे वरिष्ठांना?
वरिष्ठांना मी कामं करून तिकीट मागू लागलो, काम न करता डायरेक्ट काय तिकीट मागत नाही, करत नाही. मी पक्षाला माझी विनंती आहे की बाबा मी खालच्या लेवल गोरगरिबांच्या तळागाळापर्यंत काम करून मी तिकीट मागू लागलो आणि मागणार आहे. आणि मला खात्री आहे की बाबा इथनं आता जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे सचिनदादा कल्याण शेट्टी मला तिकीट द्यावं, देतील ही अपेक्षा मी ठेवलेली आहे. आता काय करते निर्णय, पक्षाने काय निर्णय दिले ते मला सर्वस्वत मान्य असेल.
आणि सर, आज भारतीय जनता पार्टीचे एवढं जबरदस्त राज्यामध्ये पण तुमचं सरकार आहे, तर त्यातून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण Maharashtra ची प्रगती होईल आपल्याला असं वाटतं?
आणि प्रगती होऊच लागले, याच्या पुढे जास्त प्रगती होईल. प्रगती आता सध्या चालूच आहे. आमच्या तालुक्याचं म्हटलं किंवा जिल्ह्याचं म्हटलं तर आतापर्यंत जे झालं नाही तेवढं रेकॉर्ड ब्रेक प्रगती आता सचिनदादा कल्याण शेट्टीनं या तालुक्याचे विद्यमान आमदार साहेबांना करू लागले.
ही जेऊर जिल्हा परिषद जो मतदार गण आहे त्याबद्दल माहिती, किती गाव येतात सर त्यामध्ये?
त्यावर म्हणजे एकूण 18 गावं येते, 9 वाड्या वस्त्या येतात आणि बाकीचे वस्ती गिस्ती असं सर्व येते.
त्या 18 गावामध्ये तुम्ही चिरपरिचित आहात आणि तुमची काही कामं आहेत त्या गावामध्ये समाजकारणाचे?
समाजकारणाचे प्रत्येक गावामध्ये आम्ही कुठल्याही गावामध्ये गेला तिथं तुम्ही सुरुवात केलं, कुठलाही व्यक्ती विलास गव्हाणे म्हणल्याबरोबर लगेच हे बाबा आहे आमचं काम केलं, तुमचं काम केलं आहे असं म्हणते. काम केलं नाही, काहीतरी फसवलं नाही असं काही म्हणणार नाही. ठीक आहे, एखादं काम झालं नसेल परंतु 100ची अपेक्षा असेल, आम्ही 10 कामं तर करून 4 कामं तर करून त्या गावामध्ये आम्ही सुरुवात केली.
नक्की सर, आतापर्यंत आम्हाला तुमची राजकीय प्रवासाबद्दल माहिती दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमचं पुढील वाटचालीसाठी आमचं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, आभारी आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिला आदरणीय विलास गव्हाणे साहेब यांच्यासोबत विशेष बातचीत. यांच्याबद्दल अधिक माहितीसाठी आजच लॉग इन करा www.politiciansinindia.com. Jai Hind, Jai Maharashtra.